सिनेसृष्टीतील कलाकार मंडळी नेहमीच वेगवेगळ्या लुक्समध्ये फोटोशूट करत चाहत्यांच्या पसंतीस उतरतात. आज makar sankrant निमित्त काही अभिनेत्रींनी खास लुक केलेला पाहायला मिळतोय. चला तर पाहुयात अभिनेत्रींचे खास लुक. अभिनेत्री Dnyanda Ramtirthkarने सुंदर अशी काळ्या रंगाची साडी, त्यावर सुंदर असा डिझायनर ब्लाऊज परिधान केलेला पाहायला मिळत आहे. हा फोटो तिने सोशल मीडियावर शेअर करत मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना रेट्रो शुभेच्छा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं गोड कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्री khushboo tawdeने पारंपरिक लुक करत फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये काळ्या रंगाची साडी, नाकात सुंदरशी नथ परिधान करत हातात तिळगुळ घेतलेले पाहायला मिळत आहेत. या पोस्टवर कॅप्शन देत म्हटलंय, मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. काव्यांजली या मालिकेतील अंजली म्हणजेच अभिनेत्री प्राप्ती रेडकरचा खास लुक तिने शेअर केला आहे. हलव्याचे दागिने आणि काळ्या रंगाची साडी यामधील तिचा लुक लक्षवेधी ठरत आहे. अभिनेत्री saie tamhankarनेही फोटो शेअर केले आहेत. यामध्ये सईच्या मनमोहक लुकने साऱ्यांनाच घायाळ केलं आहे. याचबरोबर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, jui gadkari, श्रुती मराठे, कश्मीरा कुलकर्णी आणि इतर अभिनेत्रींनीही खास फोटो शेअर करत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.